समर्थ ज्युनियर कॉलेज व समर्थ सायन्स अकॅडमीचे वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षेत घवघवीत यश संपादन केले, याबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान केला. JPK प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक हरिराम जगताप, सचिव प्राध्यापक जयपाल फुलमटे, उपाध्यक्ष प्राध्यापक सुनील कुलकर्णी, मुख्याध्यापिका डॉक्टर सुमन लामतुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यश संपादन केलेले विद्यार्थी: प्रथम गणेश गुट्टे 507 गुण, द्वितीय मथुरा कुमदळे 501 गुण, तृतीय वैष्णवी कराड 476 गुण, चैतन्या मुंडे 458 गुण, तेजस्विनी गित्ते 457 गुण, भाग्यश्री मुंडे 428 गुण यांनी घवघवीत यश मिळवले. बंद.
यानंतर दुसरा गुणवंत विद्यार्थी आहे विद्यार्थिनी मथुरा कुंदळे. तिचे पालक, पालकांसाठी हा मोठा सन्मानाचा क्षण आहे. विद्यार्थी हा विद्येवर तरंगणारा राजहंस आहे. तो नेहमी विद्या ग्रहण करणारा अध्ययनार्थी त्याच्या आयुष्यामध्ये यशाकडे निश्चितपणे जातो. So once again we welcome and heartily welcome Gute Ganesh from Samarth Junior College.